शुभ सकाळ मित्रांनो. तर आज विधीचा दुसरा दिवस आहे आणि आई बाबा आणि काका काकी सकाळीच उठून तयारी करून गेलेले आहेत विधीसाठी आणि आम्हाला जायचं आहे ते पावणे सातला. तर आता फटाफट आंघोळ करून तयारी करून जाऊ आम्ही आणि तिथूनच दर्शन घेऊन मग तसाच रूमवर मी परत येईन आणि मग ब्रह्मगिरीचा ट्रेक करेल. ब्रह्मगिरीवर पर्वतावर वरती जाऊन मग जटाधारी मंदिरमध्ये जाईन महादेवाच्या. मग तिथून दर्शन घेऊन पुढं जो भंडारगड आहे ब्रह्मगिरीचा तिथे जाईन. तर चला पटापट आंघोळ करून तयारी करतो. तयारी करून झालेली होती. आता काकांनी फोन करून आम्हाला बोलवलेलं आहे पाया पडायला सगळ्यांना. मग आता आम्ही चाललोय तिथंच सगळे दीपूला घेऊन. हे आमचा दीपू सातशेवाला व्लॉगिंग कॅमेरा आणले त्यांनी. काय यार सातशेवाला. आता चालू आहे, इथून दहा मिनिटं लागतील जिथं विधी आहे तिथं. दे तू. तर मित्रांनो जिथे विधी चालू होती पाया पडायचा होता पिंडाचे, तर तिथून पाया पडून निघलेलो आम्ही. तर मित्रांनो आज सोमवार असल्याच्या कारणाने तर गर्दी जास्त आहे. तर आम्ही आता चाललोय Annapurna देवीच्या मंदिरात. तर त्र्यंबकेश्वरपासून सरळच आहे Annapurna देवीचं मंदिर. तर संध्याकाळी जाऊ आम्ही त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात, जे ज्योतिर्लिंग आहे. कारण आता गर्दी खूप आहे, कारण की श्रावणमधला सोमवार म्हणजे खूप गर्दी असते भाविकांची. तर आता Annapurna मंदिरामध्ये जाऊ मार्केटमधून. तर माझ्या मागे आहे ते त्र्यंबकेश्वर आणि बरोबर त्याच्यासमोरच माझ्या मागे पाहू शकता Annapurna देवीचे मंदिर आहे. तर आता तिथंच जाऊ आम्ही. काका आणि काकी वाल्यात दिदूला काहीतरी घेणार. तर चला मंदिरात जाऊया. तर त्र्यंबक मंदिराकडून सरळ येऊन पार्किंगमधून आहे वाट जायला. हम्म बुम बुम.
हा आहे Annapurna देवीचं मंदिर आणि इथून रस्ता आहे पार्किंगमधून जाऊन. Annapurna देवीच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे. इथे दर्शन घेऊ. हा बघा त्र्यंबकचा व्ह्यू आणि तो आहे मागे ब्रह्मगिरी जो धुक्यात बुडालेला आहे अर्धा, आणि आहे त्र्यंबक सिटी आणि तो सरळ तिकडे त्र्यंबकेश्वर मंदिर आणि Annapurna देवीचं मंदिर. ही दिदू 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 नाही. तर मित्रांनो Annapurna देवीच्या मंदिरातून दर्शन घेऊन झालेलं आहे. तिथे कालिका मातेची मूर्ती होती आणि जेव्हा या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली तेव्हा जे होम झालेलं त्याचे भस्म आम्हाला दिलेले आहे, काही बाधा यावे नाही घरात म्हणून. तर आता इथून आम्ही सरळ रूमवर जाणार आहे नाश्ता घेऊन आणि मग तिथून जाणार आहे मी ब्रह्मगिरी ट्रेक करायला. परत वरती जटाधारी महादेवाचं मंदिर आहे आणि जिथून गौतम <coughs> ऋषींनी होम करून जे गंगोत्री नदीचे उगमस्थान आहे तिथे पण जाणार आहे. आणि त्याच्याच बाजूला उजव्या हाताने भंडारगड आहे ब्रह्मगिरी गडाचे, तर तिथे आणि ब्रह्मगिरीचा जो गड आहे त्याचे पण अवशेष आहेत डाव्या हाताला वरच्या बाजूस, तर तिथे पण. तर ते व्हिडिओ तुम्हाला वेगळाच भेटेल ब्रह्मगिरीच्या व्हिडिओमध्ये, ब्रह्मगिरी ट्रेक म्हणून.
तर आता जाणार आम्ही बाजारातून नाश्ता घेऊन रूमवर. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, दुसरा दिवस आज. तर आता मी, काका आणि दीपू जाणार आहे ब्रह्मगिरीचे गडावर आणि तिथून मग सगळा एक्सप्लोअर करू. तर ब्रह्मगिरी ट्रेकचा पूर्ण व्हिडिओ दुसरा असणार आहे. तर चला तुम्हाला भेटू पार्किंगजवळ, तिथूनच स्टार्ट करू आपला ब्रह्मगिरीचा ट्रेक. दुसरा दिवस त्र्यंबकेश्वरमध्ये आणि आज गेलो होतो त्र्यंबकगड ट्रेक करायला, पण लोकांची एवढी गर्दी होती की तो ट्रेक आपणच सोडून खाली यायला लागला, कारण की एवढी गर्दी होती ना की वर जायला सहा ते सात वाजले असते. तर रिटर्न झालो काका, मी आणि दीपू. तर रूमवर आलो, जेवण केलं आणि आता संध्याकाळचे वाजले साडेपाच. तर आलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिराच्या मागेच जो तला आहे तिथे Boting करायला. तर काका आणि दीपू दिदू सगळे तिथेच आहेत. मी रूमवरून आलो लगेच. तर चला दाखवतो तुम्हाला Boting करताना. पन्नास रुपये पर पर्सन Boting.
<laughs> टाकू का?
ते आहे तिथं बसले आणि दीपू आणि मी ड्रायव्हर आहे. स्टेअरिंग माझ्या हातात आहे
चला.
आणि चालतंय. रेड ड्रॅगन घेतले आम्ही. हे दिदू तयार जात आहे, माशांना लाईट टाकून येऊ.
हा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा प्रणित पाटीलला.
सातशे रुपये <laughs> सातशे रुपये.
<laughs>
हॅलो हॅलो हॅलो,
अरे अरे फास्ट नको ना.
आजा आपल्याला तयार स्टेअरिंग तिकडे करणार का ते येडिया.
त्याच्या त्याच्यानंतर मी बसल.
त्र्यंबकेश्वर मंदिराच्या मागचा तला आणि आम्ही करतो Boting. हे बघून श्रीनगरच्या दाल लेकची आठवण आली, एकदम मस्त वाटत आहे.
किती सुंदर आहे बघा.
हो सातशे रुपये. <laughs> तू पाय का ना दीपू,
नाही मला मामा नुसतंच मला इकडे बसा. Come here, come here.
थांब आता मार मारा असो तुम्हाला असो.